भाजप व काँग्रेस नेत्यांमधील भांडणे चंद्रपूर महापालिका निवडणुकीत मतदारांमध्ये सर्वाधिक चर्चेचा विषय आहे. आता तर नेत्यांच्या जाहीर सभा, प्रचार बैठकांमधून ही भांडणे उघडपणे दिसायला लागली आहेत. विशेष म्हणजे या दोन्ही पक्षाचे नेते केवळ स्वतःच्या समर्थक उमेदवारांसाठीच जाहीर सभा घेतानाचे चित्र येथे बघायला मिळत आहे. दोन्ही पक्षांच्या नेत्यांमधील या भांडणाचा खरा लाभ या निवडणुकीत बंडखोर व अपक्ष उमेदवारांना होणार आहे. महापालिका निवडणुकीत सर्वाधिक भांडणे भाजपमध्ये बघायला मिळत आहे. माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार, माजी केंद्रीय गृह राज्यमंत्री हंसराज अहिर व आमदार किशोर जोरगेवार यांच्यातील भांडणे टोकाला गेली आहेत. स्वतःच्या निवडणुकीत पक्षाच्या कार्यकर्त्यांना अक्षरशः राबवून घेणारी ही नेते मंडळी आता केवळ स्वतःच्या समर्थक उमेदवारांसाठीच प्रचारसभा घेतानाचे चित्र येथे दिसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा रोड शो सोडला तर त्यानंतर हे तिन्ही नेते एका मंचावर एकत्र आले नाही. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी 3 जाहीर सभा घेतल्या, परंतु त्यांच्याही सभांना तिन्ही नेते मंचावर एकत्र नव्हते. ज्येष्ठ नेते अहिर यांच्या समर्थक उमेदवारांसाठी प्रत्येक प्रभागात स्वतंत्र बैठका घेत आहेत, तर मुनगंटीवार यांनीही भानापेठ, रयतवारी व महाकाली या 3 प्रभागात जाहीर सभा घेतल्या. आमदार किशोर जोरगेवार यांनी बाबूपेठ, महाकाली कॉलरी, पठाणपुरा येथे सभा घेतली. उमेदवारांच्या कार्यालयाचे उद्घाटन रॅलीच्या माध्यमातूनही प्रचार सुरू आहेत. मात्र तिन्ही स्थानिक नेते प्रचारात एकत्र आल्याचा प्रसंग दिसला नाही. काँग्रेस पक्षातही हीच गत बघायला मिळत आहे. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी महापालिका निवडणुकीचे नेतृत्व स्वतःकडे घेत उमेदवारांच्या तिकिटाही त्यांनीच वाटल्या. त्यामुळे आता त्यांना समर्थकांसाठी जाहीर सभा घ्याव्या लागत आहे. वडेट्टीवार समर्थकांचा प्रभाग सोडून इतरत्र सभा घेत आहेत. वडगाव, एकोरी, विठ्ठल मंदिर या प्रभागात त्यांनी आतापर्यंत सभा तसेच मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. गिरनार चौकात काँग्रेसच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन केले. तर काँग्रेस विधिमंडळ नेते आमदार विजय वडेट्टीवार 2 दिवसांपासून प्रचारात उतरले असून विवेकनगर, शास्त्रीनगर, MEL, Vitthal मंदिर, इंडस्ट्रीयल इस्टेट, जटपुरा व बंगाली कॅम्प या प्रभागात जाहीर सभा घेतल्या. विशेष म्हणजे खासदार धानोरकर व वडेट्टीवार प्रचार करीत असले तरी एका मंचावर एकत्र आलेले नाहीत. त्यामुळे दोन्ही नेत्यांमधील मतभेद आता उघडपणे मतदारांपर्यंत पोहोचत आहेत.